मनोज जरांगे पाटील काल बीड दौऱ्यावर असताना त्यांच्या ताफ्यातल्या एका गाडीची दुचाकीला धडक बसली त्यात दोघे जण जखमी झाले मात्र हा अपघात ज्यावेळी झाला त्या ठिकाणी दोन्हीमध्ये थोडासा वाद झाला त्यानंतर तो वाद त्या ठिकाणी ताबडतोब मिटवण्यात आला पण हे सगळं कुठेतरी थांबलं असं वाटत असतानाच मात्र हे प्रकरण एवढं वाढलं की यावरून गुन्हा देखील दाखल झाला यात एका महिलेला शिवीगाळ करण्यात आली आहे काठीनं मारण्यात आलंय तिला जिवे मारण्याची धमकीसुद्धा यात देण्यात आली आहे पण हे नक्की प्रकरण काय अपघात नक्की कसा घडला आणि महत्वाचं म्हणजे महिलेला शिविगाळ का करण्यात आली तर ही संपूर्ण घटना जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि सत्तावारी न्यूज चॅनलला विसरू नका नमस्कार मी पूजा आणि आपण पाहत आहेत सत्तावारी मराठा आरक्षण करते मनोज जरांगे पाटील शुक्रवारी म्हणजेच काल बीड दौऱ्यावर होते यावेळी जरांगे पाटलांनी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भात त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली यासोबतच त्यांनी मस्साजोग ग्रामस्थांसोबत सुद्धा चर्चा केली सगळ्या सोयऱ्यांचा निर्णय येत्या कॅबिनेटमध्ये होणार असल्याचा दावा सुद्धा जरांगे पाटलांनी केला तर जरांगे पाटील ही बेडच्या दौऱ्यावरून जात असताना त्यांच्यासोबत एक घटना घडली ज्यावरून आता गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय तर झालं असं की जरांगे पाटील यांच्या ताफ्यात गंगाधर काळकुटे यांची सुद्धा एक गाडी होती ज्या गाडीनं पाटोदा तालुक्यातील कचारवाडी या गावाजवळ एका दुचाकीला धडक दिल्याची घटना सायंकाळच्या वेळी घडली या अपघातात दुचाकीवर एक महिला आणि तिचा मुलगा होता ते धडकेनंतर खाली पडले या दोघांनाही किरकोळ जखम झाली त्यानंतर त्या महिलेनं जरांग्यांचा ताफा अडवला आणि त्यांना जाब विचारला त्यानंतर दोघांमध्ये थोडीशी शाब्दिक चकमक झाली पण तो वाद तिथेच थांबला होता पण अचानकच या अपघाताच्या काही तासांनंतर संध्याकाळी रात्री उशिरा या महिलेच्या गाडीला धडक मारलेल्या कारमधील तीन व्यक्तींनी तिच्या घरी म्हणजेच बीडच्या संभाजीनगर भागात जाऊन तिच्या घरामध्ये घुसून आमच्या ताफ्याची गाडी का अडवली असा प्रश्न विचारला आणि त्यानंतर त्या, त्या महिलेला विचारत शिवीगाळ करायला सुरुवात केली यावेळी संतप्त झालेल्या या तरुणांनी त्या महिलेला जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली तसंच त्यांनी तिला काठीनं मारहाण सुद्धा केल्याचा आरोप तिनं केलाय तर या महिलेला मारहाण करण्यात आल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली महिलेला केलेल्या या शिवीगाळ आणि तिच्यावर काठीने केलेल्या हल्ल्यामुळे महिलेकडून लगेच शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि या तक्रारीवरून पोलिसांनी तीन अनोळखी आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलाय मात्र हल्लेखोर कोण होते आणि त्यांनी हे सगळं नक्की कुणाच्या सांगण्यावरून केलंय याचा तपास करण्यासाठी आणि आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस पथकं का कार्यरत आहेत त्यात मनोज जारंगे पाटील यांच्या ताप्यातील ही गाडी असल्यानं आता हा विषय अधिक चर्चेचा विषय ठरलाय हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा